कुठं कमी तुला
हा, त्याने कापलं जातं, कुठलं जात नाही.
लागलं ना मला यार, मेंदू हल्ला माझा आतमधून.
बरं.
मग खायला नाही भेटणार चिकन वगैरे, म्हणजे दहाच दिवस तरी पण चिकन जास्त आवडतं म्हणून जरा जास्त प्रेम आहे त्या चिकनवर.
दहा वेळा ते किचन घासायचं, दहा वेळा तो गॅस घासायचा आणि दहा वेळा घाण करत राहायचं, समोर उभा राहून लक्ष नाही द्यायचं.
अरे कुकर आहे तो का त्याला मिठी मारू. अशा प्रकारे काम करायचं असतं. लोक बसतात ना खाली पाय घेऊन, ते चुकीच्या पद्धतीने बसतात actually. Hi guys, welcome to my channel. तर माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज संडे आहे आणि काय करते दिवसभर हे मी तुम्हाला ह्या ब्लॉगमध्ये दाखवणार आहे. थोडं नवऱ्याशी भांडणार आहे, तर शेवटपर्यंत ब्लॉग बघा. खूप दिवसांनी नवीन ब्लॉग आला आहे, त्यासाठी सॉरी. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि खूप सारं प्रेम द्या. हे गाईज, आज आहे संडे. मस्त आंघोळ केली, नाश्ता केलाय. नाश्त्याला आम्ही ब्रेड आणि ऑमलेट खाल्लंय, चहा आणि आणि जाम जाम ब्रेड खाल्ला मी. सो आज संडे आहे, निवांत आहे, तर बिर्याणी बनवणार आहे. उद्या घट बसतील, उद्यापासून नवरात्र चालू होतात ते, तर मग खायला नाही भेटणार चिकन वगैरे, म्हणजे दहाच दिवस तरी पण चिकन जास्त आवडतं म्हणून जरा जास्त प्रेम आहे त्या चिकनवर. तर आता बिर्याणी बनवणार आहे मी, जशी बनवते. लास्ट टाइम पण एकदा बिर्याणी दाखवली ती कशी बनवते, बट आज बिर्याणीचा बेत आहे म्हटलं तुम्हाला सांगावं. खूप दिवसानंतर ना व्लॉग आहे आपल्या घरी. घरी माहेरी आणि सासरी गेल्यावर बनवते आणि जास्त काही पोस्ट पण करत नाही आजकाल मी, कारण मी लेझी झाली आहे, मी आळशी झाले, खूप आळशी झाले आहे मी. ओ माहीत नाही का. आणि जाड पण झाली आहे जरा जरा. हम्म, हे बघा गाल बघा, मऊ मऊ गोल गोल गाल, इथे पण चरबी आहे, हे बघा. म्हणूनच लेझी झाली, म्हणूनच इतके सगळं काय काय घेतलंय मी वाढवून. जरा एक्सरसाइज करायला पाहिजेत. पाहू आता बिर्याणीची तयारी करते, नवऱ्याला त्रास देऊ. चला, आमच्या इथं अशी कामं केली जातात. अशा प्रकारे काम करायचं असतं. लोक बसतात ना खाली पाय घेऊन, ते चुकीच्या पद्धतीने बसतात ॲक्च्युली. ही जी बसायची पद्धत आहे ही एकदम करेक्ट आहे.
इथं प्यायचा काम कर. इथं पाय दुखतो माझा खाली ठेवून, म्हणून मी बसलोय असा.
मग जो दुखतोय तोच ठेवायचा ना.
तो कसं काय ठेवणार आणि एक कसं काय खाली ठेवणार?
जाऊ दे, तू व्लॉग बनवत नाही, मला लय चिडचिड होतीये आता तुझ्यामुळे. मी आळशी झाले, कळलं का?
हम्म.
तुझ्यामुळं झालंय सगळं, तुझ्यामुळं. तू लक्षात ठेव, सगळं काही तुझ्यामुळं झालेलं आहे.
बरोबर बर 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 बर.
खायची का बिर्याणी? बिर्याणी खातो? बिर्याणी
खाऊ घालत खाऊ घालत असशील तर खाईन.
बिर्याणी खातो? बिर्याणी
खाऊ घालत असशील तर खाईन, नसशील तर नाही खाणार.
बाई.
आता काय करायचं? आता उद्यापासून तर काय मागू पण शकत नाही मी तुझ्याजवळ. हा.
हम्म.
झालं, उद्यापासून दोन तारखेपर्यंत तू निवांत आहे स्वयंपाक.
तुला दहा दिवस उपवास आहे आधी, दहा.
तू स्वयंपाकासाठी निवांत झाली ना.
बर.
हा, माझं काय भगर आमटी खिचडी बस.
बिचारा आधी.
साधं सोप्पं जेवण.
नाही, त्याला फराळ म्हणतात, फराळ.
फराळ फराळ.
सो गाईज, आदित्य नवरात्रीचे नऊ दिवस उपवास पकडतो. खूप वर्ष झाले, जेव्हापासून आम्ही भेटलोय तेव्हापासून मी बघतीये त्याला चप्पल नाही घालत, पूर्ण सगळं उपवासाचं करतो तो.
नऊ.
तर मी पण त्याच्या सोबत राहून गेल्या वर्षापासून उठता बसता उपवास पकडतीये, कारण मी रोज उपवास नाही पकडू शकत आणि मी ते उपवासाचं खाऊ पण नाही शकत, म्हणजे मला पचायला प्रॉब्लेम होतो त्या उपवासाच्या पदार्थांमुळं. सो आधीचा उपवास आहे फक्त, म्हणजे ह्या पोरामुळे
हम्म.
मला दोन दोन स्वयंपाक करायला लागणार आहे, दोन. खरं तर त्याच्यामुळे नाही, माझ्यामुळे दोन करायला लागणार आहेत. आमच्या इकडे आमचा ऋतू उपवास असेल ना, उपवासाचंच खातो, मम्मीचं काम वाचतं. आम्ही पण उपवासाचं खायचो.
हम्म. हा ना.
हा, पप्पांना पण आवडते खिचडी. पप्पांना खायची नाही तरी पप्पा खिचडी खातील.
हम्म.
अरे आता
<laughs> हो, खातील की.
ई, माझ्या पप्पांना शुगर आहे आणि आता नऊ दिवस मम्मीचे उपवास असतात, पप्पा खाणार. पप्पा कुणाचं ऐकत नाही, त्यांना किती वेळा सांगितलं शुगर चांगली नाही, शुगर चांगली नाही, तरी पण पप्पा काही ऐकत नाही. तर क्या करे. चांगलं घर मालका मालकाने जिथे आपण पसारा ठेवतो तिथं पडदा लावून दिलाय. माझा नवरा येतो, काहीतरी वस्तू घेतो, सरकवतो आणि तसाच ठेवतो आणि लोकांना वाटतं मी बोलते मी बोलते.
आई गं.
आई ग नाही, पडदा सरकवा.
बस का?
ते तुझं त्या ब्लेझरचं बाहेर आलंय ना, म्हणून तसं झालंय.
बरं तुला सूप पाहिजे काय?
हा.
पाहिजे.
हो.
मग मम्मी जसं करती, माझी मम्मी तुला ऑपरेशनच्या वेळेस सूप देत होती तसं करू का मग?
हं. हो हो.
मला धना पावडर टाकायची होती.
हा टाक की मग टाक तसंच पिन. मग थोडस ते लास्टला ठेवतेस ना सूप, त्यामध्ये मग पाणी ओतून जास्त हे कर.
मग तेच करू ना मम्मी जसं खारं चिकन करते.
हा हा हा. हो. तू जसं करती तसंच कर. त्यामध्ये उरलेल्या ह्याच्यात थोडीशी एक बाऊलच वाटी पाणी हे ठेव तुझा रस्सा, आणि त्यामध्ये पाणी जास्त होत बस.
टेस्ट चालेल का तुला ती?
नाहीतर काय कर माहिती का, शिजवल्यानंतर मग चार पीस साईडला ठेव.
काय?
हा, फक्त मोजून चार पीस, त्याचा मी रस्सा करेन माझ्या माझ्या पद्धतीने.
हा. ओ बर, बघा मी माझं करीन. बर, सिक्स्टी फाय पण करणार आहे मी आणि बिर्याणी पण.
दहा वेळा ते किचन घासायचं, दहा वेळा तो गॅस घासायचा आणि दहा वेळा घाण करत राहायचं. समोर उभारून लक्ष नाही द्यायचं.
अरे कुकर आहे तो का त्याला मिठी मारू आता मी?
काय मिठी मारू का? नीट बघता नाही आला का? शिट्टी मधनं ते पाणी बाहेर येताना लगेच शिट्टी दाबता नाही आली का?
आणि तसंच ओढू दे कुकर माझ्या अंगावर आणि भाजू दे मला.
हा, उडू दे. दहा वेळा स्वच्छ करायचं आणि दहा वेळा परत घाण करायचं.
अरे कुकर आहे तो, तो काय ऐकणार आहे माझं?
हम्म, ऐकणार आहे माझं.
यार तुम्ही जा काम करा, उगाच मला बोर करू नका इथे येऊन.
हा, बोर करू नका.
काम करू लागता का?
करणं तर बस तशीच.
त्या दिवशी माझ्या नवऱ्याने सिक्स्टी फाय केले होते
एवढे मोठे मोठे पीस ठेवले होते.
एवढे, सॉरी सॉरी हे तर छोटाच आहे, एवढे मोठमोठे पीस होते त्याच्यात, मसाला नाही जात.
हा.
आणि मी करते म्हटलं का ऐकायचं नाही दुसऱ्याचं.
बर. हम्म. अजून?
अजून काय नाही, आज खा मी केलेले बघ कशी करते.
बर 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 बर. काय बनवते आता? हम्म.
आधीचा खिमा पाय काय.
खिम्याला असं कुटावं लागतं हे बघ.
अरे यांनी कुठं कमी तुला
हा, त्याने कापलं जातं, कुठलं जात नाही.
लागलं ना मला यार, मेंदू हल्ला माझा आतमधून.
बरं बाई. अरे ते खाल्ली हालायला पाहिजे र, हिथं नाही.
ते एवढे केस माग घ्या हो.
पण ते खाली हालायला पाहिजे ना, हिथं नाही ना. हे रिकाम आहे ना. हिथं मारल्यावर कुठंतरी हालायला पाहिजे मग.
जा यार काम करा, बोर नका करू.
चाललंय.
कोकणात ने ना फिरायला.
किडण्या विकतो.
किडण्या विकतो. सो माझं फिकं चिकन शिजून झालेलं आहे आणि आता मी सिक्स्टी फायला हे मसाले वगैरे लावून ठेवणार आहे आणि लगेच बिर्याणी करायला तयार, काय बिर्याणी तयार करणार आहे. टक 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 टक. आजच संपवायला लागणार आहे माहिती का हे सगळं.
हो हो हो.
पार उरफटा फुगला तरी चालल, पण वायला घालवला तसं आहे.
हम्म.
उद्यापासून उपवास आहे, उपाशी ठेवायचं म्हटलं तर
इज्जतीत सांगायला लागलो, नीट बिर्याणी कर. हा, जर टेस्टलेस जर झाली तर आडवी पाडून नरड्यावर पाय देऊन तोंड उघडून तोंडात सगळी बिर्याणी कोंबीन.
नीट नाही झालं तर हा शी
हा, कळलं ना?
बापरे, इतका हॉटेलमध्ये गेल्यावर आणि मनाला पाहिजे तशी नाही भेटल्यावर मग त्या लोकांना तसंच मारणार का?
हा, मारत नाही पण हॉटेलमध्ये बडबड करतो ना, डिश नाही आवडली तर.
घरी गप खायचं, घरी नाही चालणार ते नाही, कळलं ना?
हम्म, बर बर,
हा
सरळ सांगायचं ना, बडबड नको करू, तुझं तू कर आणि खा.
नको, मला उपाशी मारायला लागेल.
हम्म, हा ना, मस्तपैकी चिकन शिजवलंय.
हम्म.
हे आता मसाला घातलाय सगळा,
नाही घातला अजून. <laughs>
पण कांदा, टमॅटो, पुदिना अजून काहीतरी दिसतंय मला त्याच्यात.
काय दिसतंय?
काय माहिती, काहीतरी दिसतंय पण.
आलं लसूण आणि मिरचीची पेस्ट
हा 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 हा, तेच. ओके, बनव बनव. ते गॅस साफ करा आता.
करते बाबा, स्वयंपाक होऊ दे, नको उरावर उभा राहू, जा तिकडं.
हा.
हो गाईज, बिर्याणी लावली आहे शिजवायला तांदूळ टाकून आणि आता करणार आहे मी chicken sixty five. So guys, आपले सिक्स्टी फाईव्ह झाले आहेत रेडी, कुरकुरीत मस्त, आणि बिर्याणी पण झाली आहे. आता बिर्याणीचा बेत करूया. बिर्याणीला ना शिट्ट्याच कळाल्या नाहीत आम्हाला, म्हणजे शिट्टीच झाली नाही कुकरची, त्याला राग आला वाटतं. सो थोडीशी करपली खालून, बट क्या है, करेंगे खाएंगे हम दोनों मिलके. गाईज, बिर्याणी झाली आहे रेडी, तर आता आपण खाऊया मस्त. चला साहेब जेवायला.
हम्म, आलो आलो.
मंडळी जेवायला सगळेजण. चिकन बिर्याणी यमी यमी खातो आता आम्ही. Bye bye.